केलं की मोटर बंद पडू जाते.
पंखा तुटलाय.
चला मित्र उठा.
चालू ठेवा.
रात्रीच शासनाने अलर्ट केलं होतं, पाऊस जास्त पडणार आहे, शाळा महाविद्यालय या सगळ्याला सूचना दिल्या होत्या. अति पाऊस झालाय, अगोदर धरणं भरले, जमिनीमध्ये पाणी मावायला गुंजाईश नाही आणि पावसाचं एवढं प्रमाण वाढलंय आणि कमी वेळेत जास्त पाऊस पडला, पण रात्रपासून एवढा पाऊस पडला, आत्ताच उघड पडले आहे. त्याच्यामुळं मन्याड नदी तिच्या पात्राच्या बाहेर गेली आहे. त्याच्यामध्ये आत्ता तीन लोक अडकले होते. एन डी आर एफच्या महसूल विभागाने सगळ्यांनी गाठून काढलं. तर शेतामध्ये पाणी आहे इकडं, म्हणजे आता ते नुकसानीच तर काही बोलताच येईना गेले आणि सरसकटच आता आपल्याला सरकारला याच्यात मदत करावं लागेल अशा प्रकारची अपेक्षा आहे आमची.
नाही, ते बोलत नाहीत. ते कसे बोलते? सहकार मंत्री समोर ते बोलतात.
तहसीलदार मॅडम मॅडमला बोलायला.
काढले काढले.
केलं की मोटर बंद पडू जाते.
पंखा तुटलाय.